फलाहे दारैन एज्युकेशन सोसायटीच्या अल पब्लिक स्कूलचा 100% निकाल लागला असून 59पैकी 59 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे पदाधिकाऱ्यांनी अभिनंदन केले आहे. अली पब्लिक स्कूल चिपळूणमध्ये नोहा सादिक राजीवटे 93.40% गुण घेऊन प्रथम, तर फिरदौस फैयाज पठाण 92% गुण घेऊन द्वितीय, तसेच आयशा मैनुद्दीन शिवकर 91% गुण घेऊन शाळेत तृतीय आली आहे. अली पब्लिक स्कूल सावर्डेमध्ये मारिया मुराद खलपे 92.40% गुण मिळवून प्रथम, तर अर्शिया असलम लंबाडे 85% गुण मिळवून द्वितीय, तर झेबा असगर मोडक 74.80% गुण मिळवून तृतीय आली आहे. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंद.